नवतो सावचित्त, नवतो सावचित्त, तेणे अंतरले हित, तेणे अंतरले हित. पडिला नामाचा विसर, वाढविला संसार, वाढविला संसार. लटक्याचे पुरी गेलो वाहुनिया दुरी, लटिक्याचे पुरी गेलो वाहुनिया दुरी. तुका म्हणे नाव आम्हां सापडला भाव, आम्हां सापडला भाव. पडला नामाचा विसर, वाढविला संसार, वाढविला संसार. पडला नामाचा विसर. मी परमार्थाविषयी सावचित्त नव्हतो, म्हणून माझे अहित झाले. संसार वाढविता वाढविता मला नामाचा विसर पडला. प्रपंचातील खोट्या लोभाला भुललो, त्यामुळे परमार्थापासूनही दूर गेलो. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलरूपी नाव सापडल्यामुळे या भवसागरातून आम्ही तरून जाऊ, हा विश्वास. नव्हतो सावचित्त म्हणजेच मी विवेक जागरूकता ठेवली नव्हती. परिणामी माझ्या जीवनात अहित झाले. संसाराच्या व्यवहारात गुंतून नामाचा विसर पडला. प्रपंचातील लटक्या क्षणभंगूर मोह दिखावा यात अडकून मी सत्य परमार्थापासून दूर गेलो. पण शेवटी विठ्ठलाचं नाम हेच खरे आश्रयस्थान आहे, जी एक नौका आहे जी भवसागरातून पार पाडते. विठ्ठल नाम.